SATPUR येथे कंपनीत कामाला जाणाऱ्या युवकांच्या चालत्या गाडीवर झाड कोसळून दोन युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हे दोघे वीस वर्षीय युवक SATPUR परिसरातील कामगार हॉस्पिटलच्या मागे असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलाच्या गेटसमोरून कंपनीत रोजंदारीवर कामासाठी जात होते. त्याचवेळेस अचानक या ठिकाणी असलेल्या सुसाट व वाळलेले झाड अचानक मुळासकट उखडून यांच्या ॲक्टिवा या दुचाकीवर पडले. त्यात एका युवकाचा जागीच तर दुसऱ्या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेत गौरव भास्कर व सम्यक भोसले यांचा मृत्यू झाला आहे. हे देवळाली गाव येथील मातोश्री रमाई आंबेडकर नगर मालधक्का येथे गुलाबवाडी येथे राहत होते. दोघे युवक कुटुंबात एकुलते एक असून या प्रकारामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दोघे तरुण मित्र होते. कुटुंबाला हातभार लावण्यासाठी हे दोघं सोबतच कंपनीत रोजंदारीवर कामाला जात होते. दरम्यान घटनेची माहिती समजताच राजवाडा मातोश्री रमाई आंबेडकर नगरमधील सामाजिक कार्यकर्ते व तरुणांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली होती.
आम्हाला एक पिकअप घेऊन एक माणूस कर्मचारी आला.
ओके.
त्यांनी सांगितलं का झाडाखाली दोन माणसं अडकले आहेत. त्याप्रमाणे आम्ही लगेच आलो.
कसलं झाड होतं काय? कसलं कसलं झाड आहे काय?
गुलमोहराचं झाड आहे.
कोणी जखमी वगैरे झाले काय?
हो, दोन व्यक्ती जखमी आहेत, पण आम्ही याच्या अगोदर तिथल्या स्थानिक नागरिकांनी त्यांना दवाखान्यात घेऊन गेलेलं आहे.
तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.